महाराष्ट्राच्या स्थापनेपासून आजपर्यंत राज्याने सतरा उपमुख्यमंत्री पाहिले. त्या सर्वांना मुख्यमंत्रीपदाने हुलकावणी दिली. त्यापैकी अजितदादा पवार यांची उपमुख्यमंत्रीपदाची कारकीर्द ऐतिहासिक ठरावी अशी आहे. त्यांनी तब्बल सहा वेळा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्याच्या सतराव्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राज्याच्या राजकारणात पती पत्नी यांनी उपमुख्यमंत्रीपद भूषवण्याची ही पहिलीच घटना होय. त्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री देखील आहेत. महाराष्ट्रात आजवर अकरा जणांनी मिळून सतरा वेळा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. यातील महत्त्वाची बाब अशी की जवळपास सर्वच उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्रीपदाने हुलकावणी दिली आहे. श्री देवेंद्र फडणवीस व श्री एकनाथ शिंदे हे दोघे आधी मुख्यमंत्री झाले व नंतर उपमुख्यमंत्री झाले हे लक्षात ठेवले पाहिजे. भंडारा येथून निवडून आलेले काँग्रेसचे आमदार श्री नाशिकराव तिरपुडे हे वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळात डेप्युटी सीएम होते. पाच मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर हा त्यांचा साडेचार महिन्याचा कार्यकाळ. ते राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री होते. श्री शरद पवार यांनी वसंतदादा पाटील यांचे सरकार पाडले व तिरपुडे यांचा कार्यकाळ समाप्त झाला. श्री शरद पवार यांनी अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पुलोद आघाडीचे सरकार स्थापन केले. तेव्हा माजलगावमधून विजयी झालेले काँग्रेस एसचे श्री सुंदरराव सोळंके हे राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री झाले. सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशीला पवार सरकार बरखास्त होईपर्यंत ते उपमुख्यमंत्री होते. राज्याचे तिसरे उपमुख्यमंत्री म्हणून बॅरिस्टर रामराव आदिक यांची ओळख आहे. ते काँग्रेसचे विधान परिषद सदस्य होते. दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी ते पाच मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत श्री वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी या पदावर काम केले. फ्रान्सला भारतीय शिष्टमंडळात प्रतिनिधी म्हणून जात असताना विमान प्रवासात त्यांच्यावर बेशिस्त वर्तनाचे आरोप झाले. त्यावरून त्यांना पदाचा राजीनामा द्यावा लागला. रेणापूर मतदारसंघातून विजयी झालेले श्री गोपीनाथ मुंडे हे चौथे उपमुख्यमंत्री झाले. त्यांनी श्री मनोहर जोशी व श्री नारायण राणे यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्रीपदी काम पाहिले. चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणवीस मार्च एकोणीसशे नव्याण्णव हा त्यांचा या पदाचा कार्यकाळ होता. एका टर्ममध्ये सलग उपमुख्यमंत्री राहिलेले ते एकमेव नेते आहेत. श्री छगन भुजबळ हे राज्याचे पाचवे उपमुख्यमंत्री झाले. श्री विलासराव देशमुख व श्री सुशीलकुमार शिंदे यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी ही जबाबदारी सांभाळली. त्यांचा कार्यकाळ अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते तेवीस डिसेंबर दोन हजार तीन असा होता. श्री सुशीलकुमार शिंदे यांच्या मंत्रिमंडळात श्री विजयसिंह मोहिते पाटील यांना उपमुख्यमंत्रीपदाचा सन्मान मिळाला.
पंचवीस डिसेंबर दोन हजार तीन ते एक नोव्हेंबर दोन हजार चार असा त्यांना अल्प कार्यकाळ मिळाला. विशेष म्हणजे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री हे दोघे सोलापूर जिल्ह्यातील होते, असे पहिल्यांदाच घडले. श्री आर आर पाटील यांनी सातवे उपमुख्यमंत्री म्हणून एक नोव्हेंबर दोन हजार चारला शपथ घेतली. आठ डिसेंबर दोन हजार आठ पर्यंत ते या पदावर होते. श्री विलासराव देशमुख तेव्हा मुख्यमंत्री होते. श्री छगन भुजबळ यांना राष्ट्रवादी काँग्रेसने दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची संधी दिली. श्री अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी आठ डिसेंबर दोन हजार आठ ते सात नोव्हेंबर दोन हजार नऊ पर्यंत हे पद भूषविले. श्री अजित पवार यांनी राज्याचे नववे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. श्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चौदा पर्यंत ते या पदावर होते. दोन हजार चौदामध्ये सत्तेत आलेल्या भाजप शिवसेना युती सरकारमध्ये श्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते. त्यांच्या पाच वर्षांच्या कार्यकाळात उपमुख्यमंत्रीपदी कोणीही नव्हते. तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी श्री देवेंद्र फडणवीस यांनी सकाळीच मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तेव्हा श्री अजित पवार यांनी त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्रीपदी बहुचर्चित झालेली शपथ घेतली होती. त्यांचा हा कार्यकाळ औट घटकेचा ठरला. पाच दिवसात त्यांना राजीनामा द्यावा लागला. पुढे श्री उद्धव ठाकरे यांचे सरकार सत्तेत आले, तेव्हा श्री अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून पुन्हा शपथ घेतली. तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ते तीस जून दोन हजार बावीस या कालावधीत ते या पदावर होते. तीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. श्री देवेंद्र फडणवीस यांनी तेव्हा राज्याचे तेरावे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आधी मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या नेत्याने उपमुख्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळण्याची ही पहिलीच वेळ होती. शिवाय उपमुख्यमंत्री राहिलेली व्यक्ती पुढे मुख्यमंत्री होण्याची अपवादात्मक घटना श्री फडणवीस यांच्याच बाबतीत घडली. इतरांना ही कामगिरी करता आलेली नाही. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांचा उपमुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ होता. याच दरम्यान श्री अजित पवार यांनी वेगळी चूल मांडत दोन जुलै दोन हजार तेवीस ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत श्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद सांभाळले. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री देवेंद्र फडणवीस यांचे सरकार सत्तेत आले. त्यांच्यासोबत श्री एकनाथ शिंदे यांनी पंधरावे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. सोबतच श्री अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आयुष्याच्या अखेरपर्यंत ते या पदावर होते. सहा वेळा उपमुख्यमंत्री, एक वेळ विरोधी पक्षनेता, एक वेळ खासदार, अकरा वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम त्यांच्या नावे आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांच्या पत्नी श्रीमती सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली.
राज्याच्या राजकारणात पती पत्नी यांनी उपमुख्यमंत्रीपद भूषवण्याची ही पहिलीच घटना होय. विशेष म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस यांचा अपवाद वगळता आजवर कोणाही नेत्याला उपमुख्यमंत्रीपदी राहिल्यानंतर मुख्यमंत्रीपद मिळालेले नाही. फडणवीस यांनी ते करून दाखवले. राज्यातील उपमुख्यमंत्र्यांची यादी पाहिली तर श्री अजित पवार यांनी अनेकदा हे पद भूषवून एक प्रकारे विक्रमच केला आहे. अशाच नवनवीन व रंजक माहितीसाठी पाहत रहा SHRIGONDA NAMA. जय हिंद, जय महाराष्ट्र.